हे बाबा, अरे आवर ना बाबा पटापटा, मला कुठं जायचं काय, आज बसवलं इथे मला माहिती आहे का, एवढं महत्वाचं काम. हा आमच्या पप्पाला म्हणलं मला चला म्हणून, नाही नाही तुला चुलता येईन आणि ते तुला घेऊन जाईन तिकडे. का सारं सकाळचं बसलो मी आंघोळ करून, तुला माहिती आहे ना.
हो.
मग किती टेन्शन असतं डोक्याला. कसं एकदा गेलो ना मला मनासारखे पटले का लगेच करूनच आणतो बघ. मग तिथून पुढं ते तुझ्या रुबाब करते, त्यांचं काम ऐकायचं काय.
हो.
हा पटापटा गोळा कर.
हम्म.
हे काय सगळे चिंगळेच निघलेत. तात्या बी कधी येतोय काय माहिती.
हो.
पाटक्यात गेलो ना म्हणजे मी कसं मोकळा होऊन येईन पाटक्यात जाऊन बघून, आहे का नाही.
अक्षा, अरे आपल्याला पोरगी बघायला जायचंय, तुला सांगितलं होतं ना, तू बी करून घे पटापटा, हे गोण्या टाचून द्यायच्यात. तू तर खुशाल बसलाय.
तात्या मग एक मग हे कोणी भरले? मीच भरले. आता उरलेलं फक्त त्याला म्हणलं चिंगळे चिंगळे भर, मला जरा गडबड आहे, मी कावाचा आवरून बसलोय.
दा दहा बान बिबान आणला नाही काही टाचायला?
आता ते नंतर बघून आधी जाऊन येऊन तिकडे.
मग तवर मार्केट बंद होईल, गाडी निघून गेल्यावर काय करायचं?
आणि मा वय निघून गेलो मग मी काय करायचं?
वय निघून आ- आत्ता गेलो तर आपल्याला एक तास लेट जाता येईल, पण मार्केट अकराच्या पुढे आत घेत नाहीत गाड्या, मग काय करायचं आता?
मी काय म्हणतो तात्या, तिकून आल्यावर बघू ना, आधी पोरगी बघणं महत्वाचं आहे.
हा. अरे मिनटा मिनटाला भाव खाली येत चाललेत, एक तर निघल्यात नुसत्या चिंगळ्या.
इथं मिनटा मिनटाला माझं वय वाढत चाललंय माहिती का?
तोय वय वाढत चालल्यामुळे तोय शेतीत लक्ष नाही, पाणी खत नीट दिले नाही म्हणून अशा चिंगळ्या झाल्यात.
नाही आता माझं लक्ष कुठे आहे सध्या, माझे एकदा तुम्हाला माहिती आहे ना, एकदा लग्न झालं मग माझं लक्ष शेतीत राहील, संसारात लागेल माझं लक्ष.
एक तर तो बाप बाहेर गेलेला आहे, ते मला घोडेला तो मारण्याचे, दोघांच्या जीवावर शेती सोडली नाही, असा राड आहे.
मग आता ते मग ते येणार होते, मग ते म्हणले नाही की तात्याला घेऊन जा. मग आता तुम्ही बी एवढा उशीर केला, तुम्ही सांगितलं सगळं काम केलं की नाही मी, मग आता तुम्ही का म्हणून उशीर करताय बरं?
मी उसात बारा मोडायला गेलो होतो, मग तो बापाच फोन आला मला, जा बरं त्याच संघ अक्षा संघ.
मग तेच मग आता ते तुम्हाला माहिती आहे ना त्यांचा ऍड्रेस सांगितलं ना तुम्हाला?
हा सांगितलं फोन.
मला काहीच सांगितलं नाही, माझ्यावर विश्वासच नाही ना. त्यांना काय वाटलं मीच आधी जाईन म्हणून तुम्हाला सोडून.
नाही मला सांगितलेलं आहे.
मग निघायचं का योग्य काम करून?
हे हे सारं भरून घे बरं का, आम्ही आलो.
हो बोलू.
हा हा
हा आणि फोन करतो, टेम्पो येईन त्यात टाकून दे तेवढ्या.
हो.
हा मालकीनच घेऊन येतो बघ तुला.
हो.
हम्म आहे ना, फिक्सच करून येतो बरं का.
हा फिक्सच.
ए, येऊ का रे?
चल मग.
हा.
मामा, सोयरीक बोलवली बर का.
हा.
आता त्या पोरीला म्हणा आता तरी नको नाटकं करू, ले तिचे ना मागण्या असतात, त्यामुळे तिची जुळा ना सोयरीक.
आता तर ती जुळून घे म्हणा.
हा.
हा.
आता तुम्हाला माहिती आहे, आई नाही वडील नाही, कवर ती माझ्या घरी राहणार.
हा. तोवर फची तिला मग आता.
मग लोक मला बी म्हणतात ना हिची बहीण इथंच राहते.
हा इथंच राहते.
आता माझे हे तिकडे कंपनीत हे ते नसतात.
हा. नाही ना, तिला आलं की आता म्हणा सोयरीक जुळून घे म्हणा आता.
मग आता त्यांना फोन केलता आपल्या हिचं सोयरीक आहे म्हणून या, ते म्हणे सुट्टीच नाही, मग तुम्हाला बोलवायला लागलं.
हम्म. हा.
मग कोणतरी गडी पाहिजे ना घरी.
हा पाहिजे पाहिजे.
तेच ना.
हम्म.
आता बघू कवर ये कधी येत, मग तिला समजून सांगा, करून घे म्हणा.
हा. हा आल्यावर सांगू तिला.
हम्म.
आलेत का ना पाहुणे? हा आले आले.
हा पाहुणे आले. या या या.
चल अक्षय
या या
हा
हम्म. राम राम राम.
राम राम.
बसा सरका तिकडे थोडं.
इकडं सारखं मामा.
हा बसा.
बसा बस. व्यवस्थित आले?
हा
हा
दोघंच आले का?
हा दोघं चालू.
नाही, पप्पा जरा बाहेर गेले तर हा, म्हणून मग हे काकांसंग आले.
हा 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 चुलते आहेत का तुमचे?
हा
बरं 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 चालतंय. आमचं बी तसंच झालंय, मामाला घेतलंय बोलून.
हम्म.
आता मी एकटीच होती घरी, आमचे यांना सुट्टी नाही, म्हणलं मामांना तरी बोलू.
हा हम्म.
मग चला आपल्या आपल्यातच करून टाकू सोयरीक, मग कशाला लई माणसं तरी नाही का.
हा.
हा
तेच ना.
मग कसं एकदा पसंती झाल्या म्हणजे उरकून घेऊ आहे ना मामा?
हा
हा हो.
हम्म, पसंती झाली.
चालतंय. बरं बोलवते मी मुलीला.
हा बोला बोला.
हा बरं घेऊन येते मी.
हा
हम्म.
मी म्हणतो तात्या काय असून उरकून टाकत म्हणलं आता लय दिवस झाले, आता मी दम काढणार नाही अजिबात.
हा
जे काय असेल ते आजच फिक्स करून घ्या.
पण लय उतावळ्यावर नको करू, जरा शांत बस, नाही तर इथून मागं तुला चार सोयरी केली नेलं तू असेच नाटकं करतो, मग मला खाली बघावं लागत आहे.
हा आता नाटके काय करू ते पाहूया ना.
हा होय, पन्नास साठ एकर शेती आहे, एक दोन जे सी बी आहेत आणि ट्रॅक्टर दोन डंपर आहे.
मुलगा काय करतो? हा. हा. बर. हा.
ते बघतो सारं नियोजन त्यांचं.
बरं आहे मग, बरं आहे. पण मुलीला आई वडील नाही तर?
हा ते माहितीच आहे. बरं येऊ द्या आता पोरगी, द्या आवाज द्या ना.
हा. पोरी. हा या या.
तुम्ही कुठं आले मामा?
आवरत होत.
हा.
हा चल इकडे सारखं मामा, तिला बसू द्या मध्ये इथं बस.
हा. हा.
आवडली का?
हा आवडली ना.
विचारा मग प्रश्न, तुम्हाला काय विचारायचं असलं तर.
किती शिक्षण झालेलं आहे?
माझं बारावी.
आपलं घरातलं स्वयंपाक बिपाक येतो का?
नाही.
शेतीतलं काही काम
नाही.
नाही का?
नाही आहे, मी काय म्हणतो तात्या, नाही आलं तरी चालतंय, मी आहे ना करायला. हा हा
असं का?
येतोय म्हणायचं सगळं. तसं म्हणायचं, काही होच म्हणायचं आपण आपण.
आता कसं आहे, नाही आलं तरी चालेल.
हा.
मी कशाला खोटं बोलू? मला नाही करायचं.
का पप्पाचा काही विषय नाही इथे. हा पप्पाला लग्न करायचं का मला करायचंय?
लग्न तुला करायचं, आपल्याकडे काही कमी आहे का?
नाही नाही
काय काही प्रॉब्लेम आहे का?
नाही नाही.
काय प्राण, आणि जरी नाही जमलं त्यांना काही, अं, मी आहे ना, मी करीन स्वतः.
हा हा का?
मला काय येत नाही, कपडे धुता येत नाही, स्वयंपाक करता येत नाही. अजून ते तुमच्या म्हशी वगैरे गाई त्यांना वैरण टाकता येत नाही. मी फक्त मोबाईल घेऊन दिवसभर बसते आणि मला फ्रूट खायला लागतात.
काय हरकत नाही, काही नाही.
आणि तेही कट करून द्यावं लागतात.
अं, काय मी आहे ना, मी सगळ्या गोष्टी करीन. मला त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं नाही, फक्त लग्न पाहिजे मला.
तयार झालं.
हा
तरी पण नाही करायचं मला
हा.
का बरं
ह्याच्यासोबत.
कशाचं तयार होणार?
एवढं आता तयार झाला ना मुलगा सगळं, आता काय पाहिजे अजून?
हा. कशाचं तयार होणार मुलगा? हा.
मग तुमचं किती शिक्षण झालंय?
माझं तसं अं, भरपूर झाले.
भरपूर झालं.
हा,
भरपूर तर किती झाले?
म्हणजे नोकरी लागणारच होती. तुम्ही सांगा ना काका, नोकरी लागणार होती, पण मी आता घरचं एवढं आहे आपल्याकडं.
हम्म.
हम्म.
त्याचं बीकॉम झालेलं आहे, पण घरी साठ एकर शेती आहे ना, शेती बघायला कोण नसतं, ते सारा ऍडजस्ट करतो.
हा.
हा हा हा. मग
आ-
आता हा, त्याचे वडील आता साखर कारखान्याला आहे ना, पस्तीस गाड्या ऊस घेऊन गेले.
शे- शेतीतच मग हे. हम्म.
हा, नाही तर तेच आले असते.
बर बर.
नाही तर मग तेच येणार होते, मग मी ऊसवर दारे धरत होतो, मला फोन करून सांगितलं तेवढं जा अक्षय संग.
हा हा हा.
हा, मग काय हरकत नाही.
हम्म.
आणि जेसीबी बी आहे, अं, दोन तीन डंपर आहे, ट्रॅक्टर आहे.
ते मला नाही चालवता येत.
काय नाही, ते लोक आहेत चालवायला.
अगं चालवायचं नाही, तुला प्रॉपर्टी
हे लोक चालू देतात. हा.
मला नाही चालवता येत, मला काहीच करता येत नाही म्हणलं ना.
सांगतायत ते.
चालायला ड्रायव्हर आहेत ना.
हा,
पण मला नाही हेच
लयच फाटक्या तोंडाची गपच नाही
हा,
करायचं
बसत.
काही नगत
मला.
हा नाही.
माहिती आपलं
फक्त एवढं आहे.
बरं, आम्हाला काय अडचण आहे, आवडले तुम्ही आम्हाला.
हा.
हा, तिला पण.
हो मामा, पण मला विचारा ना.
मग तुला विचारलं का लग्न करायचंच ना आपल्याला.
तू ना तुला विचारलं तू नाहीच मध्ये, आता काय अडचण आहे, तो तयार आहे ना.
हा, हा, आता काय अडचण आहे, सगळं आहे ना.
ऐक ऐक, माझी का अट आहे, हा घर जावई होतोय का?
आपण बोलू.
आता हे काय नवीन, ही का डोक्यावर लागली का मामा,
अहो,
हा
मी
बघा ना.
घर जावई होतोय.
काय म्हणतो, अहो कशाला मला बसू द्या ना तिथे. काय घर जावं काय, मी काय म्हणतो, काय अडचण झाली?
बघितलं तुम्ही वा- घर जावई होणार का?
घर जावं होय एवढी शिल्लक, कारण लगेच होतं ना.
हा
मी तर थांबते, वाटलं तिथून जात बी नाही.
बाई, हा
आधीच तू माझ्या,
आहे का नाही?
मग मी तयार आहे लग्नाला.
हा.
हो हो हो, करते करते
हा, मग कसं, मग आता
घर जावई.
करते करते.
या गोष्टी जुळून आलं म्हणजे या अडचण तेव्हा सांगितलं असते तर काही झालं असतं.
आता मला तुम्ही आवडले आवडले.
काय काय झालं?
अगं तू आधीच माझ्या घरी राहती, आता तुझा नवरा बी माझ्या घरी.
काय झालं ताते आता?
अरे तू एवढा येड्यावानी काहून करतो? घर जावई राहायचं म्हणतो, ती पोरगी काही काम नाही म्हणती. हा, एवढा उतावळा झालाय का तू?
बरं मी काय आणतो,
मला तुला लग्न करायचंय, पण तुझ्या बापाने मला पाठवलंय ना, आणि तू जर घर जावई राहायचं म्हणलं ते आपल्याला दांडा नाही काढायचा घरी गेल्यावर मला.
तुम्हाला लग्न करायचं का मला करायचं? हा, मी नाही घाबरत. तुम्हाला माहिती आहे, एक तर आता इतके दिवस झाले मी राखडवलंय बरं का मला. आता तुम्ही आता मी तयार आहे आणि ती पोरगी बी तयार आहे ना माझ्या संग लग्न करायला.
हा,
मग घर जावं तर घर जावं, त्याला काय फरक पडतोय?
आपल्या घरी इष्टिक जळता जळायची नाही एवढी आहे, आणि तू घर जावई राहिल्यावर तुझ्या बापाला तू एकुलता एक, घरचं कोणी करायचं?
ते इष्टीचं काय करू, मला बायकोच नाही म्हणलं मग काय कर- ते इष्टी घेऊन घेऊ का बोकंडी?
मग परत दुसरी नाही भेटायची का कुठं?
नाही, मला दुसरी नाही, मला हीच आवडली, करीन तीच संगच करीन, नाही तर करणार नाही लग्न मी.
मग तुला जे करायचं ते कर.
हा, मग तुम्ही चला बघते ते लोक काय म्हणतील. काय नाही जरा ते.
हा नाही माहिती आम्हाला, हिच्या आटी आटी ऐकून आहे ना स्वरीत मोडतच असते नेहमी, सवय लागली आम्हाला.
हा, नाही. हा,
त्याला विचारायला गेलतो मी, कसं काय आहे?
हा
परी आहे का चांगली? चांगली आहे म्हणा.
हा हा. बरं बरं.
हा, मग आता काय?
तुझं काय मत आहे मग, तुला आवडलं ना?
बर, अं, मी आवडले का तुम्हाला?
ते मला तर पसंतच आहे. ते काय आहे ना, आमच्या तात्यांचं ना लईच अवघड आहे ते ना, मग असं होऊन दे. आमच्या पप्पांचं बी लय अवघड आहे. आता मला सांगा, आता एवढं एवढं आहे माझ्याकडे सगळं, मग काय घरी राहणंच गरजेचं आहे का? मग तुमची बी इच्छा असेल ना कोणतरी तुमच्याच जवळ पाहिजे कायम, मग मी राहतो ना कायम तुमच्या पैशात. घर जावे ते घर जावे, त्याला काय होतंय?
मग आता नवरा बायकोपाशी नाही राहणार तर मग कोण राहणार?
हा मग त्याच्यामुळे हा, हे त्यांना कळलं पाहिजे ना.
आ?
मला आता चार वेळा तुमच्यापासून येतात, तिथं उठून येतात, ते तुमच्या मनाला कसं वाटलं असेल?
पण जाऊ दे ना, आपल्या दोघांना संसार करायचा ना, त्यांना थोडीच करायचंय.
हा मग मी तेच म्हणत होतो, पण त्यांना कळतच नाही त्या गोष्टी. पण आता मी कोणाचं ऐकणार नाही, आहे नाही. आणि
आता मी नाही ऐकणार. आजपर्यंत मला किती स्थळ येऊन गेली, पण मी कोणालाच नाही म्हटले. पण ना तुम्ही मला आवडलं नाही का, म्हणजे तुम्ही सर्व करतो म्हणला ना, कपडे भांडी सर्व सर्व सर्व.
सगळं करून टाकेन. मग तसं मला सवयच आहे ना आता लग्नाचं. आता लग्न झाल्यानंतर म्हणतात की बायको करीन, पण बायको नसेल जमत तर मग नवरा काय कामाचा?
नाही नाही, हळूहळू नंतर मी शिकेल ना हो. तुम्हाला त्रास नाही देणार, पण तुम्ही घरी जावा होणार ना नक्की.
होणार मी. मी म्हणतो नाही शिकलं तरी काय हरकत नाही. हे झालं वाटलं तर तुमचे कपडे, तुमच्या बहिणीचे कपडे आणि ते तुमच्या वाटले मामाचे बी कपडे तुम्ही गावाकडून आणि जा, ते बी धुवून टाकीन, वाळू घालीन.
नाही नाही नाही, बाकीच्यांचं काय करायचंय, माझ्या पुरतच मी बोलते.
<laughs>
बाकीच्यांचं जे त्यांची ते ते करतात, पण माझं कोणच काय करत नाही, मला येत नाही त्यामुळे म्हणते, बाकी काही नाही.
नाही मी आहे ना, टेन्शन घ्यायचं नाही आता. मग आता मी आता डायरेक्ट
बरं ऐका ना, मी एक बोलू का?
हा.
अं, तुम्ही याच्यात एवढी मोठी प्रॉपर्टी, तुमचे पप्पा उद्या काय म्हणतील का, म्हणजे ह्या पोरीला काय येत नाही, करायचं नाही मग हो?
तसं नसतं काय, पोरीला सगळं जेव्हा मग गरजेचं असतं का? मग पोरांचं काय काम नाही का? हा काय नुसतं बायकांनीच करायचं, नवऱ्यांनी बसून खायचं का? आता यावेळेस उलटं होतंय, बायको बसून खाईन, नवरा करीन, बस एवढंच आहे, त्याच्यात काय नाही एवढं. मग ते आमचा चुलता लेवलचं बघतोय, जावं लागेल.
असू द्या ना, बसूनच जरा वेळ थांबा ना.
नाही कसं आहे आता,
हा मला बोलूशी वाटते तुमच्याशी, बोला ना.
नाही नाही लग्न झाल्यावर गप्पाच मारायचं आपल्याला. पण आता जरा ते ते झालं काय असेल ते ब- बघून घेऊ, तारीख बिरीख सुपारी बिपारी काय काढायचं काय?
का आज संध्याकाळी लग्न करायचं का?
अ, नाही बघू ना तिथं आता ते मोठे आहेत.
बरं चल, बरं चल.
हा हा हा.
दादाला आहे ना फोनच लावतो होय, अक्षय लई येड्यावानी करू राहिला. हा हॅलो दादा. हा बघितली बरं का पोरगी, पण ते आपला अक्षय लई येड्यावानी करू राहिलाय. हा ते ना ते पोरीला आता मी विचारलं, ती म्हणते मला कोणतंच काम येत नाही, घरातलं नाही बाहेरचं नाही काहीच नाही. पोरगी शरीराने दंडामी आणि ह्यो तो आपला गडी म्हणतोय मी घर जावई राहायला तयारी. मी त्याला मग बाहेर सांगून बघितलं, ते माहित आहे का ऐका ना करीन तर तीच पोरगी करीन म्हणतोय. तो म्हणतो मी घर जावई राहीन, सारे भांडे कुंडे घाशीन, सारे घरातलं काम करीन. त्याच्यामुळे मी तुला फोन लावलाय. तू काय कर, त्या अक्षाला फोन लाव पाहिला. हा बर बर चालन, तू अक्षाला फोन लाव. हा हा चालन चालन, ठेवू का मग?
लावलाय आता दादाला फोन, दादा बराबर त्याला घोडा लावीन.
ते गायब झाले कुठं?
काका तुमचं
आयला
आले आले.
सगळं काही वेळ लागला.
आमचे काका कुठे गेले?
काय माहिती अं, कुठे गेले ते.
काका म्हणले बाबा काय येतो म्हणले जसं बाहेर.
हा
आ, ते जाऊ द्या, मी काय म्हणतो
हा.
हा.
ते नाही तोपर्यंत ना उरकून घेऊ सगळं. म्हणजे
हो नाही,
नाही
कसं तारीख बिरीख.
पण ते पाहिजे, हा ते पाहिजे ना समोर.
नाही, मोठा माणूस पाहिजे ना. हा, आता एवढी सोयरीकी म्हणल्यावर.
अहो
नाही नाही
ते ते माझ्या शब्दाच्या पुढे नाही कोणी, माझ्या घरचे बी माझ्या शब्दाच्या पुढे नाही.
हा का? बरोबर.
आता आला असेल काहीतरी
ते नसते जमत तसं.
हा हा.
आ, घरून काय काम आलं असेल.
नाही तरी येते ना दोन
हा
ताई,
मिनिटात.
येते.
नवरा भेटला पण लाखात एकच भेटला बघ ना.
हा
हा.
कोणाचंच काही चालत नाही, सर्व ह्यांचं चालतं.
हा मी तसं तुम्हाला सांगतो, आता कसं एकूण एक आहे ना मी, मस्त
हा
हो का?
प्रॉपर्टी आहे आपल्याकडे, पण काय करा त्याला जाळायची होय ती.
हा हा. नाही, बरोबर आहे.
मग आता मग ते सगळं आता माझ्या शब्दाच्या पुढे काहीच नाही, त्याच्यामुळे मी काय म्हणतो ते आपण सुपारी बिपारीचे काय असेल ते लगेच बघून घेऊ आणि उरकून टाकू कार्यक्रम.
हा हा. आजच सुपारी?
अ, हा मग कशाला
हो हो, मला पण आजच आजच.
हा लयच गडबड झाली याला आता.
हो.
हा ना,
हा आधी
वेळ.
हे बघा ना.
नको नको म्हणले.
मग आधी नको नको म्हणत होती.
हा
अगं, माझ्या मनासारखा नवरा भेटला बघ ना, कोणालाच घाबरत नाही आणि अं, सर्व गोष्टी नाही का
<laughs> अजिबात नाही.
हा, आणि काम करायची गरज नाही, एवढी प्रॉपर्टी आहे
म्हणजे.
हा हा एक मिनिट फोन आलाय.
त्यांना.
हा थांबा ताई, फोन आला ह्यांना.
बर.
पप्पाचा कोण फोन आला? हॅलो. <laughs> हा नाही कोण म्हणलं? नाही नाही कशाला, अहो कशाला तुम्ही निघताय? ते ते ट्रॅक्टर बघा तिकडे ऊसाचे. निघलाय मी निघलाय. नाही नाही को- कोण मला नाही पसंत. हा अजिबात पसंत नाही. नाही नाही तिला काहीच येत नाही. नाही नाही मग ते मस्त माग. आणि तुम्हाला सांगतो काका बी म्हणत होते राय घर जावे, मी म्हणलं मला जमणार नाही, मी नाही त्याला कावाचं चल म्हणते ते निघा ना बी, मी आलो लगेच. हा हो हं, तुम्हाला हं, प- मी
ओ सुपारी सुपारी अ, सुपारी फोडायची आपल्याला,
ए, थांबा काय हा सुपारी
नाही नाही
कार्यक्रम करायचा.
फोडायची ना.
असं काय करताय?
नाही नको.
हा
मामा बघा,
कोण तर तर कापतो आता?
हो घाबरत नाही का मग कोणाला?
अ, नाही नाही ते नाही नाही
काय झालं तुम्हाला?
हा
पप्पा पप्पाचा फोन आलता.
हो ऐका की, आपल्या दोघांचं ठरलं ना, आपण लग्न करणार आहे ना.
आणि मग हा लग्न लावायचे आता, सुपारी फोडायची.
आता जर लग्न केलं ना मा बाप मला उलटा टांगीन तिकडं. चला ना काका उशीर होतोय.
नाही नाही हो.
चला.
बर ऐका ना,
नाही नाही
म्हणले
ऐका ऐका
पप्पा यायच्यात.
कसं काय चालेल, थांबा थांबा थांबा.
ऐका, एक एक मिनिट ऐका.
अरे थांब ना आता.
हा हा
घर जावई घर जावई नका थांबू, पण लग्न करा.
नाही नको लग्न.
लग्न करा.
अहो, ऐका ना, मी तुमच्या शिवाय खरंच राहू शकत नाही.
हा
नाही मी
नाही नाही.
अहो का असं काय झालं?
तू काम काम करशील ना?
हा हा
हा कपडे
सगळे काम? हा हा, तयार आहे, तयार.
नाही नाही
भांडे सर्व स- स- गायचा गोटा
सगळं करायला तयार आहे.
हा
हा हा, तेच ते.
सर्व करून देते.
नाही नाही पण पप्पा म्हणले तू तिथं थांबलं तुझ्या तंगड मुडीन.
नाही नाही.
पप्पाला नाही पसंत, मला नाही प- पप्पा लय मारे. हा चला तुम्हाला माहित नाही का कसा विषय तो?
अहो आय अहो,
नाही नाही
ए थांब
ताई,
नाही नाही
थांब थांब थांब.
ताई.
पप्पा यायच्यात, चला लवकर.
एकच नवरदेव पसंत पडला, ते पण गेला. तुमच्यामुळेच झाले सर्व, तुमच्या तुमच्यामुळे झालं.
मी काय केलं? अगं बाई, ते नवरदेव घर जावई करायचं ठा- सांगितलं म्हणून तर तयार झाली तू.
हा.
आणि बघितलं का पप्पाचा फोन आला, असं असं करत होतं ते.
हा, आधी म्हणला घाबरत नाही म्हणला मी.
हा, तुला काय म्हणलं, कोणाला घाबरत नाही
हा गाव कोणला.
जाऊ दे, मला तेवढंच आवडलं होतं.
त्याच. अगं बाई, हे
हा,
ते पण गेलं.
काय,
हा,
आता मला करायचंच नाही पसंत.
हे काय तमाशा आहे आता हा? गेले काय?
आता गेले हे गेले आणि हे गेली आता.
जाऊ द्या, मरू द्या, नाहीतर इथे कु- कुठं होत हिच.
जाऊ द्या मग. हो जाऊ द्या.